जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज वार रविवार आणि मित्रांनो, रविवार निमित्त 3 ते 4 ठिकाणी भव्य दिव्य बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहेत. तर मित्रांनो, अनेक जणांना प्रश्न पडला होता की विठ्ठल नाना बुधकर यांचा नक्की कोणता नंदी आज कोणत्या मैदानात पळताना पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या सप्त हिंद केसरी विठ्ठल नाना बुधकर यांचा चिक्या आज वाटेगावकरांच्या बादलसोबत पळताना पाहायला मिळाला. मित्रांनो, आज वाळवा येथे नगराध्यक्ष केसरी भव्य दिव्य एक आदत एक बैल एक दुसरा एक बैल बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. तर मित्रांनो, याच नगराध्यक्ष केसरी मैदानामध्ये दुसरा गट क्रमांक 7 मध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या विठ्ठल नाना बुधकर यांचा चिक्या आणि वाटेगावकरांच्या बादलने सुंदररित्या गट पास करून गाडी सेमीसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, या गट क्रमांक 7 मध्ये विठ्ठल नाना बुधकर यांच्या चिक्याच्या आणि वाटेगावच्या बादलच्या गाडीला खूप जबरदस्तरित्या स्पीड पाहायला मिळाला आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच महत्त्वपूर्ण अपडेट आपण तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत.